सायली संजीव ही मराठीतील अतिशय लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने टीव्ही मालिकांपासून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली आणि आज ती अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसून येते. काही दिया परदेस या मालिकेतून सायली संजीवने मनोरंजन विश्वात पदार्पण केले. या मालिकेतून तिला खूप प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर तिने परफेक्ट पती, शुभमंगल ऑनलाईन या मालिकांमध्येही काम केलं. यासोबतच तिने बस्ता, गोष्ट एका पैठणीची, झिम्मा झिम्मा टू, हर हर महादेव, सातारचा सलमान, उर्मी, मन, फकीरा, आटापाडी नाईट्स अशा अनेक चित्रपटांमध्ये भूमिका साकारली. नुकताच सायलीचा ओले ओले हा चित्रपट प्रदर्शित झाला. यामध्ये तिच्यासोबत सिद्धार्थ चांदेकर, नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे हे सर्व कलाकार आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने सायली आणि अभिनेते सिद्धार्थ चांदेकर एक मुलाखत दिली. त्यात सायलीला प्रश्न विचारण्यात आला की तुला चहा प्यायला आवडतो की कॉफी? त्यावर सिद्धार्थने सांगितलं की सायली दिवसातून त्र्याण्णव कप चहा पिऊ शकते. सायली ही प्रचंड चहाप्रेमी आहे. ती सतत चहा पित असते. मला कधी कधी वाटतं की तिच्या तोंडातून आता बागा बाहेर येतील. पुढे सायलीने सुद्धा सांगितलं की मला चहा खूप आवडतोय. यावरून मला अनेकदा लोक ओरडतात, पण दुसऱ्या क्षणाला तेच लोक माझ्यासाठी चहा ऑर्डर करतात. अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सायली संजीव ही मराठी.